धनगर समाजाचे नेते शेखर भंगाळे यांना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुरक्षारक्षक व सोलापूर भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी अमानुषरित्या मारहाण केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सकल धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी विविध मागण्यांचे निवेदनही तहसीलदार यांना देण्यात आले. त्यामध्ये धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, मेंढपाळ बांधवांना वनसंरक्षण कायदा मंजूर करून प्रत्येक जिल्ह्यात 1000 हेक्टर वनजमीन उपलब्ध करून द्या, OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणे, OBC तसेच भटक्या जमातीची जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, धनगर समाजासाठीचे 1000 कोटी व शेळी मेंढी कर्जाकरिता 10,000 कोटींचा निधी त्वरित उपलब्ध करून देण्यात यावा इत्यादी मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे. या मागण्या त्वरित मान्य न केल्यास संपूर्ण Maharashtra त उग्र आंदोलन करण्यात येईल असेही निवेदनात पुढे म्हटले आहे. या निवेदनावर सकल धनगर समाज शहर व तालुक्याच्या वतीने ॲडव्होकेट नंदकिशोर खोंदले, शत्रुघ्न पासपोर, कैलास डांगे, रमेश सुशीर, विजय वसतकार, साहेबराव फासे, विठ्ठल दिवनाले, गजानन घोंगे, महादेव चिंचोडकर, विजय डवंगे, संतोष सातव, निशांत जामोदे तसेच सकल धनगर समाजाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
सकल धनगर समाजाच्या वतीनं जी धनगर समाजाचा ST आरक्षणाच्या मागणीचा जो लढा आहे, त्या मागणीच्या लढ्यासाठी श्री या Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या श्री धनगर समाजाचे नेते श्री शेखर भंगाळे यांच्यावर त्यांनी भंडारा उधळल्याच्या कारणावरून अमानुष अशी मारहाण केल्याबद्दल आज सकल धनगर समाज बांधव नांदुरा तालुक्याच्या वतीनं श्री तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या प्रामुख्याने अशा मागण्या होत्या की धनगर समाजाला STचं आरक्षण भेटलं पाहिजे. जे या माजोरड्या सरकारला जो माज आला आहे, ज्या धनगर समाजाच्या गोरगरीब अन्याय अत्याचार केला, ज्याला मारहाण केली, अशा श्री शेखर भंगाळे याला न्याय देण्यात यावा आणि जे Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री आहे श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तोपर्यंत हा धनगर समाज स्वस्थ बसणार नाही आणि यापेक्षाही तीव्र या Maharashtra राज्यामध्ये धनगर समाज आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय मल्हार.
कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा रेस्ट हाऊस या ठिकाणी कोल्हापूरला आगमन झालं असता धनगर समाजाचा एक कार्यकर्ता शेखर भंगाळे हे धनगर समाजाच्या STचे आरक्षण मिळावं यासाठी विखे पाटलांना निवेदन देण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर त्यांनी Maharashtra चं दैवत असलेल्या खंडोबाचा भंडारा हा त्यांच्यावर उधळला. त्या ठिकाणी त्या भंडाऱ्याचा रोष म्हणून त्या विखे पाटलाचे अंगरक्षक आणि काही कार्यकर्ते यांनी त्या कार्यकर्त्याला मारझोड केली.
लोकशाहीमध्ये पालकमंत्र्याला निवेदन देणं हे काही गैर नाही आणि भंडारा उधळणं हा काही फार विषय नाही. शाई फेकली, शेण फेकलं तो भाग वेगळा असतो, पण भंडारा हा दैवत आहे धनगर समाजाचा. ते फेकल्यानं एवढा राग आल्यानंतर त्या कार्यकर्त्याला अमानुष त्या ठिकाणी मारहाण केली. त्याचा निषेध म्हणून आज नांदुरा तालुक्याच्या वतीनं सकल धनगर समाज यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन विखे पाटलाचा आणि त्या मारझोड करणाऱ्याचा या ठिकाणी निषेध केला गेला. एवढं बोलून या ठिकाणी परत जर असे प्रकार Maharashtra त घडले तर धनगर समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. जय मल्हार.
येळकोट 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 येळकोट.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.